मंडळी, एखाद्या ब्रिजमुळे त्या ब्रिजच्या जवळच्या गावाची कुप्रसिद्धी जाऊन त्याला सुप्रसिद्धी मिळू शकते असं तुम्हाला वाटतं का? होय, हे खरं घडलेलं आहे Millau ब्रिजमुळे. फ्रान्समधील Millau Bridge हा वैशिष्ट्यपूर्ण यासाठी आहे की ज्या गावाजवळ हा ब्रिज बांधला आहे ते गाव पूर्वी ब्रिज नसताना कुप्रसिद्ध होतं. कशासाठी? तर अख्खं फ्रान्स जेव्हा उत्तरेकडून दक्षिणेकडे जायचं तेव्हा या गावाजवळ पाच पाच तासांचा ट्रॅफिक जाम व्हायचा आणि या कुप्रसिद्धीमुळे त्या गावचे रहिवासी वैतागले होते. आणि हा ब्रिज झाल्यानंतर काय झालं? अहो, कायापालट झाला. या गावाची दोन वैशिष्ट्यपूर्ण उत्पादनं होती आणि आहेतही. एक रॉकफोर्ट चीज, जे त्या जवळच्या गुहेतील फंगसमुळे त्याची वैशिष्ट्यपूर्ण चव ही त्याला जगभर त्याचा खप करून देण्यात कामाची ठरली. आणि दुसरी तिथल्या मेंढ्यांच्या कातड्यापासून बनविण्यात येणारे मऊ सूत हँड ग्लोव्ज. या दोन गोष्टींचा या ब्रिजमुळे जगभर खप झाला आणि या गावाला या दोन गोष्टींसाठी जगभर सुप्रसिद्धी मिळाली. मंडळी, एका ब्रिजमुळे किती फरक पडू शकतो एका गावात हे तुम्हाला यावरून कळेल. ब्रिज बांधणं हे चांगलंच असतं आणि हे Millau गावाशिवाय त्यातल्या रहिवाशांशिवाय कोणाला जास्त चांगल्या रीतीने कळणार? डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून हा संपूर्ण ब्रिजचा व्हिडिओ पाहायला विसरू नका.